चांगले कर्म करूनही दुःखच का वाटायला येत आहे? भरपूर वेळा असं बघायला भेटतं की जो देवाची पूजा करतो, चांगले कर्म करतो, त्यालाच दुःख भेटत असतात आणि याविरुद्ध जो नास्तिक आहे, देवाला मानत नाही, पूजा कधी करत नाही, पाप कर्म करत असतो आणि संतांना सुद्धा मानत नाही, असा व्यक्ती खूप खुश असतो. आणि हे सर्व बघून असं वाटतं की देवाचा न्याय चुकीचा आहे का? हा प्रश्न सर्वांनाच पडतो. मित्रांनो, तुम्हाला आज आम्ही या व्हिडिओमध्ये चांगले कर्म करूनही दुःख का येतात यामागे असलेले कारण सांगणार आहोत. भगवान श्रीकृष्णाने स्वतः याचे उत्तर भगवद्गीतेमध्ये दिले आहे. भगवान श्रीकृष्णांनी याचं अतिशय सुंदर आणि सविस्तर असं उत्तर दिलं आहे. जर तुम्ही सुद्धा भगवान श्रीकृष्णाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये राधे राधे नक्की लिहा. मित्रांनो, गोष्ट द्वापार युगातली आहे. जेव्हा श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये संवाद सुरू होता तेव्हा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारलं की हे माधव, जे लोक देवाची पूजा अर्चना करतात ते लोक दुःखी असतात, यामागचे कारण काय आहे? आणि या उलट जे लोक देवाला कधीच मानत नाही, पूजा अर्चना करत नाहीत आणि नेहमी वाईट कर्म करत असतात त्यांना मी आनंदी बघतो, असे का? यामागचे काय रहस्य आहे? कृपा करून मला ते तू सांग. भगवान श्रीकृष्णांनी याचे उत्तर एका छोट्याशा कथेद्वारे अर्जुनाला दिलं. तर चला ऐकूया ती कथा. एका गुरुला दोन शिष्य असतात. दोन्ही पण सुशिक्षित आणि विद्वान होते. दोघांमध्ये फक्त फरक एवढाच होता की एक देवाला मानत असे आणि दुसरा देवाला मानत नसे. एक शिष्य असा होता की जिथे देवाची पूजा पाठ, कीर्तन, भजन होत असे तो तिथे जात असे आणि देवाचे पूजापाठ करत असे. आणि दुसरा शिष्य हा या सर्व गोष्टीपासून भरपूर दूर होता. तो दारू पित असे आणि त्याचबरोबर तो दुसऱ्या स्त्रियांसोबत व्याभिचारी करत असे. त्याला सर्व वाईट सवयी होत्या. एक दिवस हा शिष्य दारू पिऊन रस्त्याने जात असताना त्याला रस्त्यात एक पैशाने भरलेली बॅग सापडली. पैशाने भरलेली बॅग सापडल्यानंतर तो खूप आनंदी होता. तो आनंदात सर्वांना ओरडून ओरडून सांगायला लागला की मला पैशाने भरलेली बॅग सापडली आणि माझे जीवन सार्थक झाले. मी आता माझी सर्व स्वप्ने पूर्ण करणार. दुसरीकडे दुसरा शिष्य हा मंदिरातून घरी जात असताना त्याच्या पायात काट्याने भरलेली काठी घुसली आणि पायातून रक्त निघायला लागलं. आणि त्याच वेळेस तिथे एक ज्याला पैशाने भरलेली बॅग सापडली आहे तो शिष्य येतो आणि तो हसत हसत त्याला विचारतो की तो तूच आहेस ना जो सारखी देवाची भक्ती करत असतो? काय दिलं तुझ्या देवाने? मी बघ कधी मंदिरात नाही गेलो, देवाच्या कधी पाया नाही पडलो, कधीच चांगले कर्म नाही केले, तरीसुद्धा मी किती धनसंपन्न आहे आणि माझ्याकडे कसलीच कमी नाही. सर्वात जास्त सुखी जीवन मीच जगत आहे. चांगल्या शिष्याला ही त्याची गोष्ट खटकायला लागली आणि त्याने मनातल्या मनात विचार केला की हा तर खरं बोलत आहे. मी देवाची किती पूजा करतो, हा काहीच करत नाही, तरीसुद्धा हा माझ्यापेक्षा जास्त सुखी आहे. आणि हे विचार करत करत तो त्याच्या गुरुकडे जातो. तो त्याच्या गुरुकडे प्रश्न विचारतो. त्यावर त्याचे गुरु हसत हसत उत्तर देतात की जे देव करतो तो चांगल्यासाठीच करतो. ज्याची काही योग्यता असेल त्याप्रमाणेच देव त्याला फळ देत असतो. आता तुझ्या प्रश्नाचे उत्तर देतो की तुझ्याच पायात काट्याने भरलेली काठी का घुसली आणि ज्या त्याला पैशाने भरलेली बॅग का सापडली? ते असं आहे की मागच्या जन्मामध्ये तू खूप पापकर्म केले होते, त्यामुळे तू आज मरणार होतास. तू वाचलास कारण तू मंदिरात गेला होतास आणि देवाची पूजा केली होतीस आणि हेच कारण आहे की तुझं मरण आज टळलं आणि माझ्या पा तुझ्या पायात फक्त काट्याने भरलेली काडी घुसली. आता तुझ्या मित्राची गोष्ट करूया. तो मागच्या जन्मामध्ये खूप मोठा संत होता आणि त्याच्या त्या जन्माच्या कर्मानुसार तो आज करोडोच्या संपत्तीचा मालक होणार होता. पण त्याने या जन्मात काहीच चांगले कर्म केले न केल्यामुळे तो जिथे आज करोडपती झाला असता तिथे फक्त त्याला थोडेच पैसे सापडले आहेत. आणि तो असेच वाईट कर्म करत राहिला तर ते सुद्धा जास्त दिवस टिकणार नाहीत. त्यामुळे देवाला देश दोष देऊन सोडून दे. तुझ्या वर्तमान काळाचा सदुपयोग कर, भविष्य हे आपोआप सुंदर होऊन जाईल. हे ऐकून त्याचे डोळे उघडले आणि तो परत पूजापाठ करायला लागला. तर मित्रांनो, आपल्या हातात फक्त चांगले कर्म हेच आहे. त्यातून जे काही फळ भेटेल ते श्री भगवान कृष्णाची इच्छा म्हणूनच स्वीकारले पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी पण सांगितले आहे की तू फक्त कर्म करत फळाची अपेक्षा ठेवू नकोस, कारण ते तुझ्या हातात नाही आहे. ते तुला तुझ्या प्रारब्धानुसारच प्राप्त होईल. ज्या दिवशी तुमची चांगली कर्म ही तुम्हाला फळ द्यायला लागतील त्याच दिवशी त्या कर्मांमध्ये तुमचे प्रारब्ध बदलण्याची सुद्धा ताकद असते. म्हणून मित्रांनो, देवाचे नामस्मरण करत चांगले कर्म करत राहा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तसेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आता तरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.